हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले जवळजवळ साडेपाच आणि आपल्या तिथे एक ताई मला भेटायला येणार आहे. तर ताई म्हणजे त्या subscriber पण आहे आपले आणि त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे. तर त्या मला भेटायला येणार आहे. तर त्या येणार आहेत सहा वाजता आणि इकडं माझी चालली नाश्त्याची तयारी. तर म्हटलं सांबर इडली सांबर बनवूये. तर मग आता सांबारची तयारी झाली आहे. इडली थोड्या वेळाने करेल म्हटलं आल्यावर गरम गरम. आणि कसं थोडं लवकर करून ठेवते म्हटलं, कारण आल्यावर कसं मग बोलता येतं. तर मग आता सांबर करून घेते. आज काय तुमच्याशी मी रेसिपी शेअर करत नाही, कारण त्या येऊन जातील आता. आणि आता वाजले जवळजवळ साडेपाच, त्या अर्धा तासात येतील. तर चला मी बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इकडे इडलीचं एक भांडं लावलं आहे, सांबर मस्त शिजलं आहे बघू शकता तुम्ही. आणि तरी पण छान आली. आणि सोप साधा आणि सोपा असं बटाट्याचं सांबर केलं आहे. आणि ते आता येतीलच, त्यांचा फोन आला जवळ आलो म्हणे. तर म्हटलं जेवढे भांडे आहेत तेवढे घासून घेऊ. तर मग आता एवढे भांडे होतील आणि ते आल्यावर मग तुम्हाला दाखवते, चहा पाणी होईल आणि नाश्ता होईल. मग पुढं ते आल्यावर कंटिन्यू करू आपण, तोपर्यंत मी बाकीचं आवरून घेते.
काय ग, काय आणते? बोल बोल ना.
बोल काय.
हा काय इकडं केली रुईने नाश्त्याला सुरुवात. पाहुण्यांच्या आधी सुरुवात झाली आहे ना.
इकडे माझं एक भांडं तयार झालंय, तर मी आता काढून घेतले. आणि दुसरं भांड्यामध्ये आले का मग गरम गरमच लावणार आहे, म्हणजे एकीकडे चहा होईल आणि एकीकडे नाश्ता. तर म्हणजे त्या ताईंचं ना अचानक ठरलं येण्याचं, म्हणजे असं काही नव्हतं. काल त्यांनी अचानक सांगितलं की आम्ही येतो बा. मग त्या आल्या, म्हटलं ठीक आहे या बा. आणि त्या म्हणजे हे नेमके आज घरी नव्हते, हा गार करून घे.
आयगम.
काय गरम आहे का?
हा.
मग गरमच राहतं, थोडं गरम गरम खायचं.
हे नेमके आज उशिरा येणार होते, पण यांना सांगितलं की ती येणार आहे, मग आज उशिरा नका येऊ, लवकर या. तर मग यांनी म्हणजे ते काम थोडंसं बाजूला ठेवलं, मग हे लवकर घरी आले. कारण कसं कोणी आपल्याला भेटण्यासाठी येणार आहे, मग आपण कसं असलेलं बरं, म्हणजे घरी असं म्हणजे त्यांना पण चांगलं वाटलं पाहिजे. त्यामुळं मग यांना सांगितलं लवकर या. आणि कसं मग नाश्त्याचं असं काही नव्हतं, पण मग म्हटलं चला मी इडलीचं भिजत टाकलेलंच होतं, तर म्हटलं चला नाश्ता पण होऊन जाईल, दोन्ही पण कामं होतील.
आपण वेळेवर आलं पाहिजे असं, कोणासाठी हजर राहिलं पाहिजे असं. काय झालं?
सांग ना काय सांगत होती, सांग पटकन,
काय सांगत होते सांग.
छान झाले रात्रीची.
काय छान झालं?
छान इडली.
मोठ्याने सांगते, सगळ्यांना कळल, नाही तर कळत पण नाही. आवर सांग
हा,
गोटाई छान का?
आता, सांग मग माझ्याकडे पाहून सांग.
नाही.
काय रुई म्हणत होती आजची इडली खूप छान झाली म्हणे, म्हणजे नेहमी जी मी करते ती छान नाही होत, पण आजची छान झाली असं तिला म्हणायचे. हा ना?
हा.
हा तेव्हा
घाई गडबडली, घाई गडबडीमध्ये छान झाले आहे ना असं.
हा.
अर्धा तासात घाई गडबडीत एवढं केलं तरी पण छान झाली. छान बाई.
हा.
चला मग आता थोड्या वेळाने भेटते मी, आवरून घेते पटपट.
जा जा मावशी मावशी मावशी.
लाजते लाजते, नवीन नवीन माणूस आहे ना. <laughs> या.
बस.
बसा.
पिल्लू वर्षाची झाली का?
हा, वर्षाची होऊन गेली.
अच्छा अच्छा, बसा ना भाऊ.
सर्दी झाली. मी तुमचा व्हिडिओ पाहिला सकाळचा, म्हटलं सर्दी झाली सगळ्यांना, सर्दी झाली.
हो.
हिला तसं पार्सल देतं पाणी.
हा.
तुम्हाला घ्यायचं पाणी? तुम्ही काय म्हणजे सहा वाजता येतो म्हटलं चला.
हा, अहो उशीर होऊन जाते पोरांमुळं आवरायचं असं आहे.
पोरांना आवरायला तेच ना. ते काय तुम्हाला दोन दोन, मला एक जरी आवरायचं म्हटलं ना, कुठं जायचं म्हटलं कधीच वेळेवर निघणं होत नाही.
खूपच अवघड, खूप अवघड.
मुलांचं लय अवघड राहतं. आता मी सकाळी जातो डायरेक्ट संध्याकाळीच.
दादा तू घेतो चहा नाही घेत, दूध घेतो का?
नाही नाही, चहा घेतो ना.
दूध घ्या ना. दूध दूध देतो ना.
थांब, मी दूध तापायला ठेवते. तू काय घेती पिल्लू? तू काय घेती?
दूध खाऊ
दूध पेती का? पेती? अरे बाई,
आणली तिथं दूध किती दे.
पाच सहा महिने झाले असेल इथं.
माझं एस वाय बी आणि सेम एम पी झालेलं आहे.
सेम.
आणि काय झालेलं आहे,
पोरं झाल्यावर काही करता येत नाही.
काहीच नाही करता येत.
पिल्लू, नाव काय तुझं? बोलती का?
बोल.
बोलती?
शांभवी.
शांत आहे खूप.
हा, नाही त्रास देते ती, पण थोडं शांत पण.
गो गो खाऊ.
नाव चांगलं आहे तिचं, शांभवी.
हा,
हम्म, नाव छान आहे.
ती दसऱ्या दिवशी झालेली,
दसऱ्या दिवशी झालेली.
हां हां हां, त्याच्यामुळं का?
दसऱ्या दिवशी झाली ती.
अच्छा अच्छा अच्छा.
सपोर्ट करतात.
करताय ना, मग आपण बाहेरच लक्ष नाही द्यायचं. लोक घोड्यावर चालू देत नाही, पायी चालू देत नाही.
चालले तेच ना.
आपण काही नाही केलं, घरात बसलो तर ते म्हणणार तिने काय केलं घरातच बसून.
हा, नाही अं, पहिले पण आहे ना.
बाटलीनी पेते असं?
हा हा हा, बाटलीने पिते.
अरे तुम्ही बाटलीच सवय लावली?
हा.
शक्यतो बाटलीच नाही लावायची सवय.
नाही, हा नाही, आता चालू करेल तिला मी आता ते कप वगैरे भेटतात ना त्याच्यात.
मी काय करायची, ही लय रडायची ना, तरी पण मी बळच चमच्यानेच द्यायची.
हा हा. हा ना.
मग त्यामुळे ना म्हणजे कपानी वाटीनी ना सवय
चमच्यानेच पाहिजे.
हम्म.
पटकन लागते.
हा, आणि ते बाटलीने ते बोलत नाही म्हणे पटकन.
बोलत आहे पण ते लवकर असं बोलत नाही ते.
हां ते.
तेच.
नाही तशी आमची
बोलायला म्हणजे
हां हां
चमच्याने पेत होती तरी तीन वर्षाची झाल्यावर बोलायला लागली.
ते अजून स्पष्ट नाही बोलत एवढं.
हां हां.
पहिले ना एक शब्द सुद्धा नव्हता.
हा,
आम्ही तुला टेन्शन घ्यायचं
नाही, काही काही जण आहे ना उशिरा
ती आत्ता
आम्हाला.
बोलता.
चालायला लागली दोन दिवसापूर्वी.
ते तुम्ही चालायचा व्हिडिओ टाकला होता बघा तिचा, ते कुरुचीच्या तिथला.
हा हा हा, चालायचं.
तर इकडं आपल्या नवीन मेंबर आले, आपले सबस्क्रायबर पण आणि यांचं चॅनल पण आहे. तुमच्या चॅनलचं नाव सांगा. नाव हा, तर या ताईंच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा.
कांचन सतीश व्लॉग.
त्यामुळे आमचे गाव पण जवळजवळ दोघींचे पाच सहा किलोमीटरचं अंतर आहे. आणि त्यांनी काल सहज मला मेसेज केला की मला तुम्हाला भेटायला यायचंय, तर म्हटलं ठीक आहे येऊन जा. तर त्या भेटायला आल्या, त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर आता करते ते आल्या, चहा पाणी झाला, मग आता नाश्ता देतीये. चला मग आता नाश्ता करून घेऊ, मग भेटू.
तुम्ही पण या नाश्त्याला.
हो हो हो.
नाही नाही, या ना.
हा.
तुम्ही पहिल्यांदाच आले.
बापरे,
बसा खाली.
तिचं नाव, दादाच नाव काय?
अथर्व.
तुम्हाला नाही येत.
बसा. हा येईल ना आता, एक एक एक.
चला नाश्ता.
Thank you. तुम्ही पण घ्या.
हो घेते. नाही, आम्ही पण येऊ ना. आता आपण काय जवळच ते आपलं भेटणं होईलच आता.
तुम्ही सांगा कधी यायचं.
या तुम्ही पण.
तुमच्या याच्यावर आमचं काय म्हणणं नाही, तुम्ही कधी या
तुम्ही घरीच असता का?
घरी म्हणजे <laughs> ड्युटी तिथं घरी जवळ.
हो हो, ते ते तर आहेच, ते सगळीकडेच आहे.
तुम्ही पण घ्या ना.
हो घेते घेते.
बस.
रुही चल इकडे.
असं आहे
घरी खाते.
तू तर अशीच बसली.
ए, तुला नाही खायचं का?
रोज नाही खायचंय ती नाही म्हणते.
नाही का? बरं बरं, चालेल.
नुसती इडली खायची.
छान झालं बरं का
छान झाली.
कसं,
गडबडीत बनवलंय.
नाश्ता छान झाला.
इडली मस्त झाली,
कशी झाली?
मस्त केला, छान झाला.
छान झाली का?
छान झाली, एकदम मस्त झाली.
मस्त झाला नाश्ता.
हो हो. सांबार कसा आला?
सांबर पण छान झाला.
बटाट्याचं आहे बरं का, आपलं डाळींचं नाही.
हा ना, छान झालं ना.
नाही, तिने मला टेस्ट करायला दिलं तर तिला म्हटलं चांगलं झालं असं, म्हणजे नेहमीपेक्षा चांगलं झालं.
हा. हो ना.
नाही नाही, चांगलं झालं, काही अडचण नाही.
रोही सुद्धा म्हणे नेहमीपेक्षा इडल्या चांगल्या लागतात, गरम गरम खाली ना.
हो का? रुईला माहिती मावशी येणार आहे ना, म्हणून मम्मीने छान केलं.
हा, तिने विचारलं होतं पाहुणे काय अजून आले नाही,
हा का?
हा पाहुणे, तिला म्हटले ना पाहुणे येणार आहे बुवा,
पाहुणे येणार होते, कुठे गेले कुठे गेले,
हा.
मग पाहुणे आले नाही.
पाहुणे कधी येणार कधी येणार, सारखं चालू होतं.
हा का? काय गं?
आता कसं एकदा बघितलं ना मग नाव सांगता येतं, पण आता
हा.
तिचा एक प्रश्न चालू झाला ना, मग तो प्रश्न चालूच राहतो.
बघितलेलं नसलं.
हा.
ती छोटी ती रडत नाही तेवढं.
सकाळ
नाही नाही
नको नको एवढे पुढे नको.
नाही नाही, अहो एवढे
नाही नाही तर बेटा
नाही एवढं लई झाले ते.
पुढे एवढे पुढे म्हटले ना आम्हाला आम्हाला तर मग रो खूप अ,
इथं ठेवते. हा. नाही नाही.
हा आम्ही शक्यतो बिस्किट वगैरे नाही अगदी कमीच देतो, कसं पोरांना सवय लागते.
नाही, काही नाही, दिवसाड खायचे नुसतं.
जेवण जेवण विसरून जेवण विसरून जायचं मग जेवढे बिस्किट आहे ना.
नाही नाही, सकाळी दूध चहा हा, एकच खायचं रोज.
रोज एकच खायचा, जास्त नको खाऊ फक्त. रोज एकच खायचा, एकच बिस्किट पुडा खायचा.
जर सकाळ सकाळी बिस्किट खायचं की संध्याकाळी खायचं चार.
दिसणारच म्हणे रिक्षावाले लोक राहता कसे बोलता, हे बोलता, हे बोलता.
हा एवढं नाही, मी तर कोणी काय म्हटलं तरी मनावर घेत नाही.
तर ते रिक्षावाले काय त्यांना बायका पोरं नसतात एखादं ना.
आम्हाला त्या म्हणे तुम्ही म्हणजे त्या दिवशी मी निघून आले, त्या दिवशी ती आल्या. अरे मग तू व्हिडिओ द्यायचं होतं म्हणे, तू निघून गेली.
हा का?
म्हणजे आत्याचं वय भरपूर झालेलं आहे तरी पण,
इडली अजून काय का?
हा.
म्हणजे आत्याचं आमच्या तरी साठ
इडली घ्या ना अजून.
नाही
नाही नाही नाही ना,
घ्या ना, घ्या अजून.
घ्या होत आहे थोडं सांबार घ्या,
नाही नाही नाही
नाही हो, नाही.
म्हणजे कोरडं झालंय सांबार.
होत, एकदम थोडं.
बर इडली घे.
म्हणजे काय होतं की माहिती का, फर्स्ट, त्याच्यानंतर नाईट, मग सेकंड.
तिला पण मोकळं खेळायला लागतं.
हां घे.
मी फेकत आहे.
याच्यात आहे ना आपण जसं व्हिडिओ एडिट करतो समजा तुम्ही, तर इथं फोटो टाकून घ्यायचे, तीन चार द्या तुम्हाला टाकायचे तेवढे.
तू फेकला का? तू काय तू पाडून देते तिला आणि काय फेकला?
पहिले का?
खेळू दे खेळू दे, तिला पण खेळू दे.
हा म्हणजे तुम्हाला जे टाकायचे ना वरती
रुई, अरे रुई खेळू दे ना.
बघा आता
स्क्रीनवरती.
चिंगवे
आमचा नाश्ता वगैरे झाला आणि असंच थोडं बोलता बोलता मग ताई विचारत होते इथं की थंबनेल कसं बनवायचं बुवा, तुम्ही जसं थंबनेल बनवता तसं थंबनेल कसं बनवायचं. तर मी त्यांना सांगत होते थंबनेल कसं बनवायचं, कोणत्या ॲपमध्ये बनवायचं. तर आणि असंच आमचं बोलणं पण चालू होतं. तर त्या म्हणजे असं बोलता असं थंबनेल बनवता बनवता आमचं असं बी बोलणं चालू होतं की त्या विचारत होत्या की असं यूट्यूब चॅनल तुमचं बाहेर माहिती झाल्यावर असं कोणी तुम्हाला कसा रिस्पॉन्स दिला काय, ते असं सगळं आमचं बोलणं चालू होतं. मग ते सगळं बोलणं झालं आमचं आणि इकडं दादांचं पण चालू होतं काहीतरी बघणं आणि मुलं मस्त खेळत होती मेन म्हणजे. आणि तेवढ्या वेळात मग मी ताईंना मस्त थंबनेल कसं बनवायचं ते सांगितलं. आणि काही अडचण आली तर मग आमचे असे कॉन्टॅक्ट तर होतच असतात, पण मग कसं फेस टू फेस सांगितलेलं थोडंसं वेगळं, त्यामुळं त्या विचारत होत्या. आणि नंतर इथं त्यांना मग मी म्हटलं मी जसं सांगितलं तसं त्या म्हणे मी बनवून बघते, तर त्या इथं आता बनवून बघताय मी सांगितल्यानंतर. कसं आपण जवळ असल्यावर मग कसं जरी अडचण आली तरी मग आपण सांगू शकतो कसं बनवायचं काय, पण लांब असलं ना मग फोन कॉलवर पण एवढं कळत नाही. आणि इकडे शांभवी खेळतीये मस्त.
हां, नाही.
म्हणजे ते कुठलं चॅनल माहिती का, समजा थोडक्यात मोटिवेशन आहे, सपोज
ते
नाही, एवढं एवढं काही नाही होत असं.
कॉमेडी विषय, मोटिवेशनला कसं सपोज आता समजा कोट्स वगैरे ते कॉमेंट राहतात, ते चोरू शकता.
ते आपले आपले चेहरे असतात, आपल्या चेहऱ्यांना काय करणार?
आता या व्हिडिओत आपण लाईफस्टाईल आपली दाखवतोय. तर आता आम्ही बराच वेळ बसलो आणि आता ताईंची निघायची वेळ आली आहे. आम्ही दोन अडीच तास मस्त गप्पा मारल्या, नाश्ता केला, त्यानंतर बराच वेळ गप्पा मारल्या. पण भेटून ताईंना खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं, आनंद.
हा, कारण एवढा वेळ कसा गेला कळालंच नाही. आणि त्यांची पिल्लू मस्त खेळली, त्यामुळे त्यांना एवढं बोलण्यासाठी वेळ भेटला. कारण कसं लहान मुलं असले तर ते रमले पाहिजे, जर लहान मुलं रमले तरच पुढं आपण बोलू शकतो, नाही तर मग सगळ्या मुलांमध्येच वेळ जातो. तर ती पिल्लू मस्त रमली आणि ह्या तिघांची मस्त जोडी जमली होती, खेळले आणि आम्हाला यांच्याशी बोलून मस्त वाटलं.
खेळले हा.
तर ताईंच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. ताई पुन्हा एकदा नाव सांगा.
असंच आपण एकमेकांना.
कांचन सतीश व्लॉग हे माझ्या चॅनलचं नाव आहे.
हां. हां, हां.
हा, ते पण डेली ब्लॉग्स टाकत असते. आणि मेन म्हणजे आमची गावाजवळ जवळच आहे, तरी पण म्हणजे
हा.
हां.
आता त्यांनी कॉन्टॅक्ट केला जेव्हा
त्या
कॉन्टॅक्ट.
सांगितलं तेव्हा माहिती झालं.
हा.
हां, त्या येवल्याच्या आहे. आम्ही आपण कोपरगावचे असं म्हणजे जवळ-जवळच आहे आणि
हा हा जवळच आहे.
जवळच.
एकमेकांना भेटलो तर अ, चांगलं राहतं, ओळखी पण भेटतात.
हो.
हा, तर मग ताईंनी कॉन्टॅक्ट केला, भेटल्या, तर खरंच ताई तुम्हाला भेटून छान वाटलं.
तुम्हाला.
<laughs> तर आता ताई निघताय कारण पावणे नऊ वाजलेत.
हा. आता आम्हा- आम्हाला जायचंय आता.
थंडी थंडी खूप आहे, पण आता त्या निघताय.
थंडी. हो.
चला मग.
चला.
हा.
रुईचं रुईचं आधी होऊन जाऊ द्या.
रुई अदुगर एक नंबर लेडीज फर्स्ट.
तिला हळदी कुंकाची लई आवड आहे.
तिचं लय अवघड आहे ते हळदी कुंकू.
ती कुठं गेली ना तिचं पहिलं हळदी कुंकू तिचंच होतं.
चांगले ना.
आपण एकमेकांना रिटर्न हळदी कुंकू देतो, पण ते देऊ नाही म्हणता बरं का.
नाही का?
म्हणजे मी जर तुम्हाला लावलं ना तर तुम्ही लावायचं नाही.
हा हा हा.
कारण मी बऱ्याच ठिकाणी ऐकलं, पण ते आपली सवय पडली.
हा.
म्हणजे आपल्या भागात लावताच ते, पण
हो.
दादू नको काय.
इकडं म्हणता बा रिटर्न देऊ नाही असं. म्हणजे ज्याच्या घरी आपण गेलो ना त्यांनी द्यायचं, समोरच्यानी द्यायचं नाही असं रिटर्न असं.
द्यायचं. पण हे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी एकमेकांना
पण मग आता इकडं शक्यतो नाही देते बरं का काय. मी बऱ्याच ठिकाणी आता इथं बघितलं ह्या बिल्डिंगमध्ये नाही देत, पण आपल्या इकडे देताच.
देतात, सगळेच देतात आपल्या गावाकडं पण आपलं तेच पद्धत.
हम्म. तेच ना, मग आपल्या इकडे सवय पडली.
शेवटी बोलता बोलता वेळ निघून गेला आणि
पण मग शक्यतो नाही दिलेलं बरं राहतं.
हा.
कारण त्याच्या मागे काही.
फायनली माझ्या व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला, त्यामुळे मी आजच्या व्हिडिओचा एंड इथेच करते. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.